Chandrapur चे भाजपचे उमेदवार Sudhir Mungantiwar जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अर्ज भरण्यासाठी दाखल झालेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याअगोदर आज महायुतीने एक सभा घेतली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे सभेला उपस्थित होते आणि या सभेनंतर महायुतीने एक मोठी रॅलीही काढली.
महायुतीची बोहनी म्हणजे सुरुवात जी आहे,
Chandrapur मधून महायुतीचे उमेदवार भाजपचे नेते Sudhir Mungantiwar आहेत. Sudhir Mungantiwar यांनी लोकसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. हा अर्ज दाखल करण्या अगोदर एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर एका रॅलीचंही आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित होते. मोठी गर्दी या सभेला पाहायला मिळाली. Chandrapur लोकसभा मतदारसंघामध्ये प्रमुख उमेदवार असतील महायुतीचे Sudhir Mungantiwar, तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांना याच मतदारसंघामधून उमेदवारी जाहीर झाली आहे.
आम्ही सर्व आपला फॉर्म भरण्याकरता आलो आहे. देवेंद्रजी आले आहे आणि मला विश्वास.
Sudhir Mungantiwar यांच्यासाठीची रॅली सुरू असताना त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ यांनी.
Sudhir Mungantiwar उमेदवारी अर्ज दाखल करायला निघालेले आहे आणि त्यांच्या रॅलीला सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येने मुनगंटीवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी चंद्रपूरकर आणि भाजपचे कार्यकर्ते जिल्ह्याभरातून दाखल झालेले. सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, शक्ती प्रदर्शन म्हणायचा की जनतेचा प्रेम म्हणायचा?
हे आशीर्वाद यात्रा आहे. लोक आशीर्वाद देण्यासाठी आले, कार्यकर्ते संकल्प करण्यासाठी आले. माननीय देवेंद्रजी बावनकुळेजी पहिली सुरुवात, शुभारंभ, ज्याला आपल्या गावठी भाषेत बोवणी म्हणतात, बोवणी करण्यासाठी आले. माझी लढाई माझ्यासाठी कुठं आहे? ही लढाई जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे, राष्ट्रहितासाठी, देशाच्या प्रगतीसाठी मोदीजींचा जो संकल्प आहे त्यामध्ये आमच्या Chandrapur वणी आर्णीचा वाटा उचलण्याचा.
बोहनी बोहनी चांगली होत आहे Chandrapur च्या माध्यमातून. एक व्यापारी जेव्हा व्यापार सुरू करतो तर पहिला ग्राहक कसा येईल, किती व्यापार होईल त्याच्याकडे लक्ष असते. बोहनी चांगली होणार आहे.
असा आहे, हा व्यापार नाही, हे देशहित आहे, राष्ट्रहित आहे, ही पूजा आहे जनतेची, ज्यांना ईश्वराचा अंश समजून आम्ही करतो. तर मला वाटतं ईश्वराचा अंश समजून, ईश्वराचा अंश समजून ही पूजा आहे.
तर Sudhir Mungantiwar उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेले आहे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत संपूर्ण जिल्ह्यातून त्यांच्या या रॅलीमध्ये सहभागी झाले. हा जनतेचा आशीर्वाद आहे असा दावा जो आहे तो Sudhir Mungantiwar करत करत आहेत. Chandrapur मध्ये पहिला उमेदवारी अर्ज दाखल केला जात आहे आणि त्यामुळे महायुतीची बोहनी म्हणजे सुरुवात जी आहे ती सकारात्मक आणि चांगली होत असल्याचा दावा मुनगंटीवारांचा आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Chandrapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.